तुम्ही हंबरडा फोडलाय आज सरकारकडे, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या शेत मराठवाड्यातील अ, शेतकऱ्यांच्या मागण्या ते बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील आमच्या मागण्या आहेत, ज्या जमिनी खरडून गेल्या त्या जमिनी दुरुस्तीसाठी दहा लाख रुपये द्यावे, हा आमचा हंबरडा आहे. ज्या म- पुरामुळे अतिवृष्टीमुळे विहिरी बुजल्या त्यांना पाच लाख रा- लाख रुपये द्यावे, हा आमचा हंबरडा आहे. आणि जे सोयाबीन पीक पूर्ण जमीन ध्वस्त झालं शेतकऱ्याचं त्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावे, हा आमचा हंबरडा आहे, असा या ठिकाणी सांगतो. आणि तुम्हाला या फडणवीस सरकारचं सांगतो, हा फडणवीस सरकार या एकतीस हजारचे बॅनर त्यांनी लावले, हे पूर्ण त्यांच्या मंत्र्याचे लावले.
तुम्हाला फ- सरकारवर विश्वास नाही का?
हे सरकार म्हणजे फसवणूक सरकार. या सरकार म्हणजे
कुठून आले तुम्ही?
अंबाजोगाई.
काय मागणी आहे?
आमची मागणी क- कर्ज माफ करावं, पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं.
आम्ही गेवराईहून आलो.
काय मग काय सांगाल सरकारला?
गोंदी. सरकारला सांगा त्या कर्जमाफी करा. बरबा किती आमच्या शेताच्या नुकसानी झाल्या, घर वाहून गेले, पसारे वाहून गेले, शेळ्या गेल्या, गंगाच्या कडीला आहेत, आम्हाला आता घर नाहीत राहायला. आता बी भरणं याचा यावर आणि पैसा काढून त्याचे कसे फेडायचे पैसे?
भांड बासन नाही राहिलं देव करून खायला.
करून खायला काय राहिलं नाही आम्हाला.
हजारो शेतकरी आज हजारो शेतकरी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालेले आहेत. शिवसेनेचा नुकताच हंबरडा मोर्चा संपन्न झालेला आहे. शेतकऱ्यांच्या काही मागण्या आहेत, आपण थेट जाणून घेऊयात. सरकारला काय सांगाल?
सरकारला आमचा अंत झाला आमचा. आता मला वीस एकर जमीन आहे साहेब, मला पाच क्विंटल सुद्धा काय कापूस होत नाही. बारा एकर माझं मी टरबूज लावलं होतं मागं तीस पुड्या, तीस पुड्यामध्ये मला तीन साडेतीन लाख रुपये खर्च झाला आणि तीस हजार रुपये सुद्धा झाले ना. त्याच रानात आज कापूस आहे.
सणासुदीच्या काळात राख रांगोळी झाली.
सणासुदीच्या काळात माझ्या सर्कलमध्ये चार गावाला चार याडा होता, गोळेगाव, सांगतपुरी, सावरगाव आणि गंगासावंगी. चारही गावात असं सण खायला भेटला नाही साहेब.
जिल्हा कोणता?
जालना जिल्हा, बाउंड्रीवर, माजलगाव जालन्याच्या बाउंड्रीवर येत आम्ही.
आज उद्धव साहेब बोललेत, काय
उद्धव साहेब बोलले, उद्धव साहेब आमचा देव माणसासारखा विश्वास आहे. त्यांनी पहिली कर्जमाफी दोन लाखाची केली आणि पुन्हा एक तीन लाखापर्यंत करणार होते, आम्हाला विश्वास होता. पण या लबाड सरकारने त्याला माहीत झालं, उद्धव साहेबांना जर ठेवलं तर सगळे शेतकरी यांनी शेतकरी यायच्या डोक्यातूनच काढला साहेब. आणि यायला उद्योगपती काय द्यालेत आणि काय कमिशन द्यालेत, अहो यांनी इतकं आमचं वाटोळं केलं शेतकऱ्याचं. आणि तुम्हाला मी सांगतोय फडणवीस साहेब,
बरं, सरकारने सध्या एकतीस हजार कोटीची हे केलेलं आहे, घोषणा केलेली आहे म- याची मदतीची.
एकवीस
कसं बघताय? तोंडाला पानं पुसलीत का तुमच्या पदरात पडेल?
तोंडाला पानं नाही साहेब. आता तुम्ही सगळे मीडियावाले, दिवाळी आता पंधरा, ऐका तुम्ही, पंधरा दिवसावर दिवाळी आहे. एकतीस हजार बत्तीस हजार रुपये हेक्टर हेक्टर देऊ शकत नाही द्यायचे. लय चॉकलेट येत राव, तुम्हाला काय सांगावं, हे लय बेकार माणसं येत हे. बोल अजिबात नाही, अजिबात नाही, विश्वासच नाही आणि करू शकत नाही ते.
तुमचा सरकारवर विश्वास नाही का?
त्याला लयच मोठ्या माणसाचं काय, यांनी किती चालणी लावली सरकारने मरा एका याला.
मी गंगापूरहून आलेलो आहे साहेब.
छत्रपती काय परिस्थिती आहे आणि काय सांगाल?
हो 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 छत्रपती संभाजीनगर. नाही, परिस्थिती अशी आहे साहेब, कालचा जी आर जर बघितला, महाराष्ट्र शासनानं जो शेतकऱ्यांना जो अं, आश्वासित करणारा असं म्हणायला काही हरकत नाही, पण आश्वासितच म्हणतोय मी त्याला.
घोषणा फ- फसवी आहे.
आश्वासित केलेल्या गोष्टी ज्या आहेत काल जी आरच्या माध्यमातून ते दिसल्या. जी आरच्या माध्यमातून सगळं त्यांचे जे येतं नुसतं फक्त अं, फसव्या फसव्याच गोष्टी त्यातनं निर्माण होणार आहेत.
सरकारवर विश्वास राहिलेला नाही.
सरकारवर शेतकऱ्यांचा, युवकांचा, बेरोजगारांचा कोणाचाही विश्वास राहिलेला नाही. आज ज्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणतात ते यांना सुद्धा हे थंब मागताय, जसं काही चोर आतंकवादी आलेले. आणि अनेक ठिकाणी याच्या अडवणूक केले जाऊ लागली, शंभर शंभर रुपये या बहिणीकडून घेतल्या जाऊ लागले. आज शेतकरी पूर्ण कापूस सगळं उत्पन्न जे पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे, कोणत्याही प्रकारचं उत्पन्न आलेलं नसल्यामुळं शेतकरी हवालदिल झाला. यांना मदत द्याऐवजी सहकार मंत्री यांची टिंगलटवाळी करतोय. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
सर एकच मिनिट मी सांगतो या लाडक्या बहिणीबद्दल. आणि लाडक्या बहिणीचे दीड हजार का याच्या बापाच्या घरून द्यायचे नाही, पण तुम्हाला निवड स्वाभिमान आमचा गाण टाकला हो लोकांनी हा. आणि तुम्ही सांगाय तो जंपर तो जंपर माझ्या पैशाचा आहे. अरे काय बोलता तुम्ही मंत्री? अरे तुमच्या वीस पंचवीस वर्षाच्या अगोदरचा तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचा विचार करा.
रोष आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये हजारो शेतकरी मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातले अगदी पहाटेपासून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने ते मार्गस्थ झाले होते. नुकताच उद्धव ठाकरेंचं भाषण संपलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी आसूड आसूड ओढलेला आहे आणि हा हंबरडा मोर्चा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकणार आहे. मी Anwar Alam Noor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.